मंजुळाबाई, महापोरीच्या उलीच्या धक्क्यानं केक पडून गेला. मला नाही वाटत का महापोरीच्या धक्क्यानं पडला असेल म्हणून. तुम्हाला काय वाटते?
मला काही नाही वाटत बा. हे पाय, कानाले खडा लावतो मी, कोणाच्या गोष्टी करणार नाही, कोणाला वाईट म्हणणार नाही. आता तिच्या धक्क्यानं पडला का कोणाच्या धक्क्यानं पडला मला माहित नाही बापा. तर मला इथं मापाशी येऊ नको. काय तुम्हाला काय वाटते आणि काय वाटते ना काय नाही तर मावर बितली. हो मावर बितली बापा. मी काही कोणाचा न्याय करायला मी इथं उभी नाही आहो. कोणाच्या धक्क्यानं पडला का जाणून बुजून पडला तर मला काही वाटत नाही बापा. आता सांगतो तुले बा.
मी काय तुम्हाला काय कोर्टात घेऊन चालली का बाबा? हा, केकसाठी न्याय करायला मी अशीच तुम्हाला सांगून राहिली बा मनातली गोष्ट का बा उलीच्या धक्क्यानं कसा काय केक पडला? मा मनात अशी गोष्ट आहे का बा?
मला नको सांगू बा त्या मनातल्या गोष्टी, काय तुझ्या मनात आहे काय नाही. पडला असं गलतीनं, आता ते पडला गलतीनं तर त्याच्यात तुझ्या मनात काय आलं?
नाही, मला वाटते का बिंदू बी काही कमीची नाही आहे मंजुळाबाई, जाणून बुजूनच पडला असं का काय असं वाटते मला, म्हणून तुम्हाला म्हणाले आली मी.
पाय बाई, मी सांगतो तुले, मला माहित नाही बा कोण कमीचा आहे आणि कोण जास्तीचा आहे आणि कोण मंदातला आहे कोण मीडियमचा आहे. मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. तसंही गेल्या 8 दिवसात मावर लय बितली. हा माय सून सगळ्यापेक्षा जास्त आहे. तर मला कोणाच्या सुनायचं काही लेणं देणं नाही आता, कोण कमी आहे आणि कोण जास्त आहे ते तू तुझ्या जाणत बस.
काय मंजुळाबाई, सहज एक गोष्ट सांगून राहिली मी तुम्हाला, तर तुम्ही बाबा उलट सीधच बोलून राहिल्या मला.
जाऊ दे बा, मला काही सांगू नको आणि काही नको.
बरं ठीक आहे मंजुळाबाई, चालली बा मी घरी.
हो हो जाय जाय. मी काय सांगू बाबा कोणाची सून जास्त आहे आणि कोणाची सून कमी आहे तर. हा मा सुनीनं तर माई जरा बी ठेवली नाही, आणि साऱ्याच्या देखत हाच तू हात उचलला मावर. मी काय आता कोणाच्या गोष्टी करू बाबा. ललिता उघड वा दरवाजा तर उघड. अ ललिता,
ललिता, आतेबाई, बिंदुताई, काय म्हणता आता? आता अजून मला बोलायचं राहिलंच काय? एवढं केलं तरी, एवढं माझ्या वाढदिवसाचा कचरा केला तरी बी अजून बोलायचंच राहिलं काय मला? काय म्हणता आता? आता राहू दे मला एकटं चुपचाप.
ललिता एक वेळा उघडतो दरवाजा, एक वेळा उघडतो, फक्त बोलू तर दे मला. ऐकत माय, ऐकत तू.
काय बोलता बिंदुताई तुम्ही? आता काय बोलायचंच राहिलं का अजून तुमचं? काय ऐकू मी, काय ऐकू मी? ऐकलं मी, पाहिलं ना डोळ्यानं म्या, अजून काय ऐकायला लावता आणि काय बोलता तुम्ही?
उघड वा दरवाजा उघड, जास्त मानत नको जाऊ. उघड दरवाजा उघड, गेलू नको जास्त, उघड दरवाजा, ऐकून घे जरासं.
ललिता तू समजून घे, रागा नको येऊ, मी खरंच जाणून बुजून केक नाही पाडला हो.
एवढा मान लागते तुला दरवाजा उघडायला? हम्म? कैची म्हणून राहिली ते उघड व, आयक माय आयक माय तरी तसं तसं चालू आहे तू. हा
काय ऐकू मी आता बाई, काय ऐकू मी? मी काय रातपासून मांग बेलली या दे त्याच्या बाबाच्या. अका बा काय आज वाढदिवस आहे उद्या माया काय द्यान तुम्ही? हा बिंदू ताईले बी तुमच्या बी काय किती नाटक केलं तुम्ही मा संग, हा किती खेळ खेळला. आणि मग ऐन वेळेवर मला पाठवलं आणि त्यानं नेलं पण काही घेऊन नाही दिलं मला, फिरून आणलं मला. आणि घरी आल्यावर मोठं नाटक केलं का माझ्या वाढदिवसाची पार्टी आहे, दोन चार बाया बोलावल्या माझी इन्सल्ट करासाठी. आणि मग बिंदुताईनं आणून केक सांडून दिला का मग गेला केक ललिताच्या वाढदिवसाचा. असं करासाठी मा वाढदिवसाचा कचरा करासाठी तुम्ही हे सगळं प्लॅनिंग केली. समजत नाही का मुले? मला सगळं समजते.
आव मदन तर मनात करे, हे इन बिंदून हिचा चांगुलपणा हिच्या अंगात आला. हम्म
आता बाई फक्त नाटक आहे, चांगुलपणाचं फक्त नाटक आहे, बाकी अंदर तर दुसरंच आहे. तुम्हाला समजत नाही, मला समजून गेलं. नाही हो ललिता तसं नाही हो, खरंच मनापासून मी तुझ्यासाठी केक बनवला होता, पण कनी ते पोरगी आली आणि धक्का लागला तर मी आल्लादीच पकडला होता, पडून गेला. मी काय करू मग? नाही नाही बिंदुताई तसंच आहे ते.
काय तसंच आहे म्हणतं? हा हे व्हय तर हिनं व्हय तर उभं केलं सगळं. हा वेळेवर हिनं उभं केलं ते पार्टी हिनं ना काजल ना. हा आणि तू तिलेच उलटी तिच्यावरच शिरजोर होऊन राहिली तू. म्हणजे चांगुलपणाचं काही महत्वच नाही काय? जे चांगले राहते त्याच्यावर शिरजोर व्हायचं काय? पडला केक, चला समजूतदार बाई राहिली असती त्याच जागी जर तू राहिली असती केक पाडणारी ना बिंदू राहिली असती तर एवढा तमाशा झालाच नसता. तिच्या तिथं म्हणलं तर जाऊ द्या पडू द्या, ठीक आहे गलती झाली, दुसरा घेऊन या. अर्ध्या घंट्यात एक घंटा लागला असता, दुसरा केक आला असता, तोपर्यंत हशी खुशी मजा मस्ती केली असती. नाही हा पाडला केक पाडला केक करून तम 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 रागानं तिले बोलली, सारायच्या देखत निघून येऊन गेली. सारा खराब तर तू न केला वाढदिवस, तुया वाढदिवस तूनच खराब केला, तिनं नाही केला, बिंदून नाही केला, आम्ही नाही केला.
हो हो आता बाई बरोबर आहे, सगळं मावरच आणून पाडता तुम्ही. घरात काही बी झालं वाईट हो वाईटच मा अंगावर येऊन पडते. चांगलं झालं तर बिंदुताईनं केलं, वाईट झालं तर ललितानं केलं. बरोबर आहे ना? बरोबर आहे. झालं ना आता, झालं ना, झालं ना मा वाढदिवसाचा कचरा, जाऊ द्या, होऊ द्या आता. आता काय ले लोंबड्या पाडून राहिले तुम्ही?
बिंदुताई, ललिताताई, आई, आता अजून बाहेर काय झालं हो बापा? हा एवढं जोर ना मग काय झालं वा काजल? हा कोणी पडलं काय बापा? मला तर बेहोश पडलं बापा. हा सारा तांदरून गेला जीव.
या ना बाहेर, या ना.
चला आते बाई बाहेर चला. हो चाल बरं बाबा, हा हिच्या मागं लागण्यात फायदा नाही बापा. अजून काय झालं तर बाहेर.
काऊन वा काजल? आई आई ना बिंदुताई बिंदुताई काऊन काय झालं? आई ननदबाई ना केक आणला. ललिता ताई तुमच्यासाठी केक आणला ननदबाई ना. डॉली तू ना केक आणला?
हो हो आई, मला माहित झालं की वहिनीचा बर्थडेचा केक तुटला म्हणून, तर मी म्हणून घेऊन आले. वहिनी या, आपण हॅपी बर्थडे करू तुमचा. हो बरं झालं बाई, बरं झालं घेऊन आली तू डॉली. त्या केकसाठी मोठा मोठा धिंगाणा चालू होता बापा घरामध्ये. हा फुगणं फागणं रुसणं रासणं, हा तुटला तर. ननदबाई खरंच धन्यवाद तुमचे, किती धन्यवाद करू, किती आभार मानू मी, हा कमीच आहे. आता बाई ज्याच्यापासून मला अपेक्षा होती ना त्यानं मा विश्वासघात केला, पण ज्याच्यापासून मला अपेक्षा नव्हती ना ननदबाई, तुमच्याकडून मला ह्या गोष्टीची बिलकुल अपेक्षा नव्हती का तुम्ही माझ्यासाठी वाढदिवसाचा केक आणान, एवढा चांगला माझ्या वाढदिवसासाठी माय मन समाधान करान, मला बिलकुल अपेक्षा नव्हती, पण तुम्ही केलं. पण खरंच म्हणते ना आता बाई, ज्या व्यक्तीपासून आपल्याला अपेक्षा राहते ना त्या व्यक्तीपासून कधीच काही भेटत नाही, आणि ज्या व्यक्तीपासून आपल्याला अपेक्षाच राहत नाही ना, टाइम पडल्यावर ना तोच व्यक्ती आपल्या कामी येते आणि तोच आपल्या मनाला समाधान देते. आत्याबाई हे मला आज समजलं, कडून चुकलं मला आत्याबाई.
तसं नाही व ललिता, मला माहित आहे, तू डायरेक्ट बोल. बिंदुलेच म्हणून राहिली न तू, तिच्यापासून तुला अपेक्षा होती का ते तुझ्यासाठी असं करण ते तुझ्यासाठी तसं करण, केलं तिनं. हा किती मेहनतीनं तिनं दोघ्यानी दोघीनं बी, काजलनं बी ना बिंदूनं बी, हा किती मेहनतीनं तुझ्यासाठी स्वयंपाक केला, तुझ्यासाठी केक बनवला. हा तिला काही तुला खराब करायचा होता केक, तोडायचा होता का जाणून बुजून तोडायचा होता? तोडा जर राहिला असता ना जाणून बुजून तर तिनं केलाच नसता एवढं मेहनतीनं, एवढा पैसे खर्च करून, ना अपेक्षाची गोष्ट करून राहिली तर. खरंच ललिता, मी काही जाणून बुजून नाही तोडला काही केक, जाणून बुजून खाली नाही फेकला. त्या पोरीचा धक्का लागला असं खालतून तिचं डोकं लागलं तर असं हातातून केकच निसटून गेला गळ्या.
ठीक आहे बिंदुताई, मान्य करतो मी, तुम्ही जाणून बुजून नाही तोडला, पण जरासा घट्ट तर पकडायला पाहिजे होता. एवढ्या त्या पोरीच्या धावलीच तुमच्यावर केक पाडून दिला तुम्ही.
मला काय माहित बाई अका ते पोरगी डायरेक्ट धावतच येईन म्हणून. आम्ही आपले साध्या मनानं आणून राहिली होती, मला वाटलं हाय सगळे उभे, अल्ला दे ठेवून देतो. झालं गेलं विसरून जा. आणला ना डोलीनं केक आणला ना, आता हशी खुशीनं वाढदिवस साजरा करा आणि बस जेवा खावा आणि मजा करा.
पण ननदबाई एक सांगा मले, तुम्हाला कसं माहित झालं का बिंदुताईच्या हातानं केक तुटला म्हणून? तुम्ही कसा काय केक आणला? तुम्ही तर सकाळी तसाच निघून गेले, तुम्हाला तर माहित बी नव्हतं मा वाढदिवस आहे म्हणून. मी तर तुमच्यापाशी गोष्टही नाही केली होती वाढदिवसाची, तर तुम्हाला कसं माहित झालं? तुम्ही कसा काय केक आणला?
मला सांगितलं मला.
समोता काय कायचा कल्ला सुरू आहे घरामध्ये? वाढदिवस करून राहिले सोनबाईचा का कल्ला करून राहिले? कल्लाही कल्ला, गजरी गजर ऐकू येऊन राहिला.
अहो काय काय सांगू बाबा तुम्हाला, वाढदिवस सुरू होता, ते सगळे जमा झाले. हे बिंदू आली तिकून केक घेऊन, हे पोट्टी त्या तिची पोट्टी गेली धावत, बिंदूच्या हातून केक पडला तर ते ललिता बोंबलून राहिली, जाणून बुजून पडला ना असं केलं ना तसं केलं, त्याचा कल्ला सुरू आहे बाबा. तर काय करता आता, समजदारी तर अंगात आहेच नाही ललिताच्या.
पा पा तुम्हीच कसा कल्ला कल्ला सुरू आहे घरामध्ये. हे जाऊन बसली अंदर रागानं आणि बिंदू इकडेच लडबड होऊन राहिली, तिले सारे समजावून राहिले. आता काय करता आता? हं?
जाय तू समजाव, तू बिंदूले बी समजाव आणि त्या ललिताले बी समजाव. जाय दुसरा घेऊन या म्हणा केक, दुसरा घेऊन या म्हणा. एक पडला तर काय मोठं काय सोन्याचं होतं काय ते? का डबल भेटत नाही असं होतं काय? अनमोल चीज होतं काय? 10 भेटते, दुसरा घेऊन या म्हणा. काय बोमलते मग भिंत. हा तर समजाव, दोघीले बी समजाव, तिले लढू नको म्हणा, तिले राग नको करू म्हणा, दुसरा घेऊन ये जा म्हणा. जाय.
हो हो, तुम्हाला पाणी गिनी देऊ का?
नाही नाही, मला गिरे पाणी नको देऊ, काही नको. ते पहिले कल्ला बंद कर घरातला. तर समजदारी नावाची चीज नाही आहे अंगामध्ये. चला एक तुटला तर दुसरं घेऊन येऊ. हा समजदारी बिलकुलच नाही आहे, जराशी समजदारी ठेवा.
हॅलो, हा बोला बाबा, काय म्हणता?
हा बाई डॉली, किती वाजता येतो मग घरी?
आता लगेच येतोच बाबा मी, अर्ध्या तासात पोहोचतोच मी घरी.
हा ठीक आहे ठीक आहे डॉली.
खाऊन बाबा काय झालं, तुम्ही कसा काय फोन केला मला? येतोच ना मी, आपल्या रोजच्या टायमावरच येतो मी.
बाई डॉली, आपल्या घरी सगळं धांगड धिंगत चालू आहे बेटा. तर तू कनी अशी कर, येता येता एक केक घेऊन ये, एक केक घेऊन ये येता येता, घर शांत होईन.
खा बाबा, काय झालं? कशासाठी केक? कोण म्हणता, कोण म्हणते केक पाहिजे म्हणून? कोणाचा वाढदिवस आहे का?
बाई डॉली, तुझ्या वहिनीचा बेटा ललिताचा वाढदिवस आहे. तो केक पडला बिंदूच्या हातून, तर ललिता बोलून राहिली, सारा धांगड धिंगा चालू आहे घरामध्ये, एक बन एक बघ लडबड करते आणि एक बोल बोल करते. तर बाई तू येता येता केक घेऊन ये मा. हं? सर घर शांत होऊन जाईल. घेऊन ये बेटा, केक घेऊन ये पटकन. हा
ओके ओके बाबा ओके, आणते मी. ठीक आहे चला ठेवते आणि आणते मी केक आणते.
हा ठीक आहे ठीक आहे बेटा.
मामाजी खरंच तुमचे आभार, वाटलं नव्हतं मला एवढी तुम्हाला काळजी असेल नाही म्हणून.
त्याले तोही काळजी नाही हो बाई, घराची काळजी आहे. घरामध्ये धांगड धिंगा चालू होता म्हणून त्यानं केलं असं हे काम, का घर शांत राहिलं पाहिजे.
मग काय करतात सूनबाई, तुमचं मन दुखलं, मोठ्या सूनबाईचं मन दुखलं, तर साऱ्या घराचं मन दुखलं. हा म्हणून मी घर शांत राहिलो पाहिजे याच्यासाठी मी तर जाऊ शकलो नाही, मीच जावाची तयारी केलो. मग म्हटलो डॉलीलेच फोन करून सांगून देतो, डॉली तर येवाचीच होती, म्हणून मी डॉलीले सांगितलं आणि डॉलीनं घेऊन आली केक.
खूप आनंद झाला मला मामाजी, तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं. ननदबाई तुमचे बी आभार, खूप आनंद झाला मला. चला वहिनी आता खटखरा केक आणि द्या आम्हाला सगळ्यांना.